नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या प्रीमियर प्रोच्या सेशनमध्ये मी तुम्हाला प्रीमियर प्रोमधील सेट टू फ्रेम साईज आणि स्केल टू फ्रेम साईज ह्या दोन कमांड्स दाखवणार आहे. ठीक आहे, आणि तुम्हाला समजवणार आहे की आपल्याला ह्या उपयोगी कशा पडतात. आता बघा, मी ऑलरेडी माझा प्रोजेक्ट सुरू केलेला आहे आणि माझी सिक्वेन्सची साईज ही सेट केलेली आहे. ठीक आहे, आपण बघूया माझ्या सिक्वेन्सची साईज. मी टाईमलाईनवरती क्लिक करतो, मग सिक्वेन्समध्ये जातो आणि सिक्वेन्स सेटिंग पाहतो. बघा, इथे मी सिक्वेन्स साईज म्हणजे माझ्या सिक्वेन्सची फ्रेम साईज सेट केलेली आहे one nine two zero by one zero eight zero. ठीक आहे, आता समजा मी असा विचार करतोय की ह्या सिक्वेन्सच्या साईजमध्ये मी प्रोजेक्टवरती काम करणार आहे, पण मला मिळालेल्या ज्या फाईल्स आहेत त्या जेव्हा मी उपयोगात आणायला लागतो तेव्हा मला कळतं की त्या साईज त्या इमेजची किंवा त्या व्हिडिओ क्लिपच्या साईज माझ्या सिक्वेन्सच्या साईजशी मिसमॅच करत आहेत. मग आता आपल्याला काय करावं लागणार, त्यांना परत रिसाईज करावं लागणार आहे. जरा प्रॅक्टिकली बघूया आपण. बघा, ह्या इमेजेस मला दिलेल्या आहेत. मी काय करतो, ह्या इमेजेसला सिलेक्ट करतो, पहिल्या पहिल्या फाईलवरती क्लिक करतो आणि मग शेवटच्या फाईलवरती क्लिक करतो शिफ्ट बटन दाबून. आता हे सर्व सिलेक्ट झाले आणि ह्यांना मी सरळ माझ्या टाईमलाईनमध्ये खेचतो. आता बघा, हा माझा टाईमलाईन इंडिकेटर आहे किंवा ह्याला आपण रीड हेड बोलू शकतो. आता जिथे जिथे मी हा रीड हेड पुढे पुढे घेऊन जाणार त्या रेषेमध्ये जो चित्र येतो तो चित्र तो मला इथे ह्या इकडे प्रोग्राम विंडोमध्ये दाखवत आहे. ठीक आहे, आता जर मी नीट बघितलं तर मला कळून येतं की हा पहिला इमेज जो आहे तो माझ्या स्क्रीनपेक्षा मोठा आहे, म्हणजे माझ्या सिक्वेन्सची जी मी साईज सेट केली आहे त्यापेक्षा हा इमेज मोठा आहे. मग नंतर मी परत पुढे गेलो, हा इमेज छोटा आहे, आडवा आहे आणि छोटा आहे. हा इमेज रेक्टँग्युलर आहे पण छोटाच आहे आणि हा इमेज, चौथा इमेज हा उभा आहे आणि छोटा आहे. आता जर मला ह्या माझ्या सिक्वेन्सच्या साईजप्रमाणे ह्याला ॲडजस्ट करायचं झालं तर मला हा इमेज स्केल करावा लागेल, म्हणजे मॅन्युअली ह्याला ह्याची साईज मला वाढवावी लागेल. आणि आता समजा आता तर चारच इमेजेस आहेत, पण समजा असे दहा बारा इमेजेस असतील तर मला खूप टाईम कन्झ्युमिंग प्रोसेस होईल हा, म्हणजे प्रत्येक इमेजला सिलेक्ट करा आणि त्याची साईज कमी जास्त करत बसा. मग असं न करता आपण अशी कोणती प्रीमियर प्रोची कमांड आहे जी वापरून ह्याची साईज म्हणजे ह्या इमेजेसची साईज आपल्या सिक्वेन्सच्या साईजप्रमाणे ॲडजस्ट करू शकतो आणि त्याच कमांडला स्केल टू फ्रेम साईज आणि सेट टू फ्रेम साईज असं बोललं जातं आणि तेच आज आपण पाहत आहोत.
समजा आता हा मी जातो पहिल्या इमेजवरती, माझा रीड हेड हा पहिल्या इमेजवरती मी घेऊन आलो आणि आता ह्याची साईज मला सेट करायची आहे माझ्या सिक्वेन्सच्या साईजसोबत. तर मी काय करणार, ह्या इमेजवरती मी राईट क्लिक करतो, स्क्रोल डाऊन करतो, असं स्क्रोल डाऊन करतो आणि काय बोलतो, Scale to Frame Size. आता मी इथे क्लिक करतो. हे बघा आता त्याचा इफेक्ट इकडे तुम्हाला दिसायला लागला. मगाशी हा इमेज अर्धाच दिसत होता आणि आता Scale to Frame Size बोलल्याने हा पूर्ण माझ्या ह्या सिक्वेन्सच्या साईजप्रमाणे बरोबर ॲडजस्ट झालेला आहे. मी परत एकदा अंडू करून तुम्हाला दाखवतो. हा अंडू केला मी, इमेजवरती आता राईट क्लिक करतो, स्क्रोल डाऊन करतो आणि Scale to Frame Size करतो. आता बघा हा पूर्ण दिसायला लागला. आणि अशाच पद्धतीने मी हे सर्व इमेजेस आता एकत्र पकडतो, राईट क्लिक करतो, स्क्रोल डाऊन करतो आणि Scale to Frame Size करतो. आणि आता बाकीचे इमेजेसही मी बघितले तर बघा हा असा आडवा पूर्ण ॲडजस्ट झाला याच्यामध्ये. इकडे बघितलं तर हा पूर्णपणे ॲडजस्ट झालेला आहे, सेट झालेला आहे माझ्या सिक्वेन्स साईज बरोबर. हा उभा ॲडजस्ट झालेला आहे माझ्या सिक्वेन्स साईज बरोबर. ठीक आहे. जेव्हा तो इमेज स्केल करतो तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, तो इमेजची लांबी आणि रुंदीचा जो ॲस्पेक्ट रेशो आहे, प्रोपोर्शन आहे, ते मेंटेन ठेवतो. त्याला असं काय खेचून ताणून असं मोठं किंवा छोटं करत नाही आहे किंवा त्या स्क्रीनमध्ये ॲडजस्टच झाला पाहिजे चारी बाजूनी असं तो करत नाही. नाहीतर हा इमेज इथे पण स्केल झाला असता असं पूर्ण. ठीक आहे. तर तो बरोबर त्याचा ॲस्पेक्ट रेशो किंवा त्याचं प्रोपोर्शन मॅनेज करूनच तो त्याला स्केल करतो. अशा पद्धतीने आपण फास्टरित्या आपल्या सगळ्या इमेजेसची किंवा व्हिडिओ क्लिप्सची साईज आपल्या सिक्वेन्सप्रमाणे ॲडजस्ट करू शकतो. ठीक आहे. आता बघा तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. जेव्हा मी ह्या इमेजेसला सिलेक्ट करतो, राईट क्लिक करतो आणि मी इकडे जातो Scale to Frame Size. जे मी Scale to Frame साईजनी करू शकतो तेच मी सेट टू फ्रेम साईजनी पण करू शकतो. ठीक आहे. जे इथे होतं तेच इथेही होतं, पण दोघांमध्ये फरक हा आहे की जेव्हा Scale to Frame Size आपण करतो तर त्यामध्ये ही कमांड काय करते की त्या इमेजला ना थोडं डिटोरिएट, म्हणजे त्याची रेझोल्युशन समजा किंवा त्याची क्वालिटी समजा त्याला कमी करते आणि ते आपल्या सिक्वेन्समध्ये सेट करते. पण जेव्हा आपण Set to Frame Size वापरतो तेव्हा काय होतं की तो रेझोल्युशन मेंटेन करतो, म्हणजे त्याची आपण बोलतो ना त्याची क्वालिटी मेंटेन ठेवतो आणि त्या इमेजेसला, व्हिडिओजला, क्लिप्सला आपल्या सिक्वेन्सप्रमाणे सेट करतो. तर जेव्हा पण तुम्ही यूज कराल तेव्हा माझं म्हणणं तुम्हाला आहे, हे ना यूज करता तुम्ही always set to frame size use करायचं. आता मी परत ह्याला सिलेक्ट करतो, ऑलरेडी सेट तर झालेलेच आहेत. बघा मी ती कमांड आपला अप्लाय केली, बघा सर्व तसंच तसंच रिझल्ट आहे. ठीक आहे.
तर तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा पण तुमचे सिक्वेन्समध्ये तुमचे इमेजेस क्लिप हे रँडम साईजचे असतील तेव्हा तुम्हाला त्यांना सर्वांना एकत्र सिलेक्ट करायचं आहे, राईट क्लिक करायचं आहे आणि मग तुम्हाला सेट टू फ्रेम साईज हे जास्तीत जास्त वापरायचं आहे. ठीक आहे, ऑलमोस्ट हेच वापरायचं आहे असं मी तुम्हाला सांगतो. ठीक, आता तुम्हाला मी एक ट्रिक दाखवतो. बघा, जेव्हा पण तुम्ही असं काम करता आणि तुम्हाला लक्षात येतं की मी कधी पण सिक्वेन्स चालू करतो तेव्हा मला दिलेले इमेजेस ह्या रँडम असतात, त्यांची साईज काय बरोबर नसते आणि मला त्यांना परत ॲडजस्ट करावं लागतं. ठीक आहे, तर आता आपण असं काय करू शकतो की आपल्याला असं राईट क्लिक करून सेट टू फ्रेम किंवा स्केल टू फ्रेम साईज हे करायला न लागता हे डायरेक्टली होईल. ठीक आहे, मग आता ती सेटिंग काय आहे ती आपण बघून घेऊया. आता मी असं एक सेटिंग सेट करून ठेवायला मागतो की ज जेव्हा पण मी इमेज माझ्या टाईमलाईनमध्ये ड्रॅग करणार इकडे, तर ती इमेज ऑटोमॅटिकली माझ्या सिक्वेन्सच्या साईजप्रमाणे ॲडजस्ट झाली पाहिजे. ही सेटिंग मी करायला मागतो. ते करण्यासाठी मला कुठे जायचं आहे, एडिटमध्ये जायचं आहे, मला प्रिफरन्सेसमध्ये जायचं आहे आणि मला मीडियामध्ये जायचं आहे. ह्या इथे मीडियामध्ये जायचं आहे, इथे क्लिक केलं मी आणि आता इथे बघा डिफॉल्ट मीडिया स्केलिंग इकडे आहे ना हे ऑप्शन, मग बाय डिफॉल्ट ते नन असतं आणि मी इथे जाऊन आता मी काय करतो, सेट टू फ्रेम साईज हे ऑप्शन मी याला निवडतो आणि मी ओके बोलतो. आता बघा मी कुठलाही इमेज इथे खेचला तर हा तर ऑटोमॅटिकली जेव्हा तो येईल तेव्हा तो ह्या माझ्या सिक्वेन्सच्या साईजप्रमाणेच ॲडजस्टेड असेल. आता मी ह्याला घेतो आणि इथे खेचतो, हे बघा आला. हा पहिला मोठा होता पण आता बघा कसा डायरेक्टली आला आहे. मग मग परत दुसरावाला घेतो, आडवा बसला आहे पूर्णपणे, सॉरी हा बघा उभा बसला आहे. तर I hope तुम्हाला आजचं सेशन व्यवस्थित समजलं आहे की आपण सेट टू फ्रेम साईज आणि स्केल टू फ्रेम साईज कसं वापरायचं आणि आपल्या कामामध्ये ते आपल्याला कसं मदत करू शकतं फास्ट काम करण्यासाठी. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, ज्याने की मी जेव्हा पण नवे व्हिडिओ अपलोड करीन तर ते तुम्हाला लगेच मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you. Bye.